नमस्कार, Riddhi voice स्टोरीमध्ये आपले स्वागत आहे. जुनं ते सोनं. गोधडी म्हणजे काय हा प्रश्न आत्ताच्या नवीन मुलांना पडलेला असेल. गोधडी म्हणजे पूर्वीच्या काळी कपडे वापरून झाल्यानंतर कॉटनचे कपडे एकमेकाला जोडून उबदार पांघरून शिवलंय शिवलं जायचं, त्याला गोधडी असे.
असे म्हणायचे.
गोधडीच्या आतमध्ये अनेक कपडे असायचे. स्कर्ट, परकर, शर्ट, साडी असे कपडे एकमेकाला शिवून एक छान चादर बनवली जायची आणि त्या त्या खालून आणि वरून छान आईच्या मऊ साड्या लावल्या जायच्या. हाताने घरी ते शिवायचे. मस्त रजाई तयार व्हायची. हिलाच गोधडी असं म्हटलं जायचं. गोधडी हा शब्द खूप जुना आहे. या शब्दामध्ये माया, प्रेम आहे. गोधडी उबदार आहे. अंगावर पांघरली की आईची माया मिळते. हे गोधडी अंगावर पांघरली की आपल्याला आपल्या आईने आपल्याला जवळ घेतलं असं वाटतं. आईची ऊब मिळते. खूप जुन्या आठवणी मनात रुंजू घालतात. त्याच मायेच्या हातानं शिवलेली ही गोधडी जवळ असली की भावाची आठवण येते, बहिणीची आठवण येते, वडिलांची आठवण येते. कारण त्यामध्ये भावाचा शर्ट आहे, वडिलांचा शर्ट आहे, बहिणीचा स्कर्ट आहे, बहिणीचा फ्रॉक आहे, आजीची मऊ साडी आहे, आजोबांचे धोतर पान आहे. किती आठवणी जुन्या होऊन जातात, पण त्या आठवणी एका गोधडी पांघरल्यामुळे आपले मन त्या काळामध्ये निघून जाते. त्यातच आपण काही वेळ रममाण होतो. आणि त्यातून जर आई आणि आजी नसेल, आपले वडील हयात नसतील तर मन भरू खूप भरून येते. काही ठिकाणी अजूनही अशा गोधड्या आहेत. अजूनही अशा गोधड्या तयार केल्या जातात. जुन्याचे नवकरण हा यातला प्रकार आहे. आपण हल्ली यूज अँड थ्रो या काळात वावरतो, पण पूर्वीचे लोक वापरलेल्या गोष्टींचा परत उपयोग करत होते आणि त्यातूनच ही नवी निर्मिती होत गेली. त्यातील हा गोधडी हा एक प्रकार आठवणींचा फेरफटका आहे. आज ग आज थंडी वाजली की लोक ब्लँकेट घेत आहेत. नवीन नवीन प्रकारचे नवनवीन प्रकारचे अगदी मऊसूद ब्लँकेट मिळतात बाजारात, पण या गोधडीची सर या ब्लँकेटला अजिबात येत नाही. ऊब मिळते पण त्यात माया मात्र नसते. आईच्या हाताची ऊब मिळत नाही, आईच्या मऊशार साडीचा स्पर्श मिळत नाही. खरंच तर मित्रांनो, जर आपल्याकडे गोधडी असेल तर खरंच योग्य तो वापर करा आणि बघा, आपल्या आईचा, आपल्या आजीचा हा ठेवा जो आहे तो आपल्याला खूप आनंद देऊन जातो. पुन्हा त्या क्षणात हरवायला होते. आनंद मिळतो आईजवळ असल्याचा, आनंद मिळतो आजीचा उबदार पदर मिळण्याचा. तर मित्रांनो, आपल्याला या जुन्या गोधड्या वापरायच्या नसतील तर ॲटलिस्ट ते जे लोक अनाथ आहेत त्या लोकांना देऊन टाका, त्यांना तरी त्याची ऊब मिळू दे. माझ्या घरी अजूनही या गोधड्या आहेत. त्या माझ्या सासूबाईंनी आणि माझ्या आईने शिवलेल्या आहेत. त्यामध्ये सासूचे आणि आईचे दोघींचे प्रेम सामावले आहे.
माझी नातवंड आता याचा उपयोग करतात, तर गोधडीशिवाय ती झोपतच नाही. अशी जादू आहे या गोधडीमध्ये. हल्ली गोधडीचा हा ट्रेंड परत नव्याने चालू होत आहे. नव्या नव्या डिझाईनमध्ये ही गोधडी आपल्याला बघायला मिळते, पण त्यात आईची माया नाही हे मात्र निश्चित आहे. माझ्याकडे पण माझ्या आजीची गोधडी आठवण म्हणून जपून ठेवली आहे. प्रेमाच्या मायेच्या उबदार गोधडीला जवळ घ्यावे आणि जुन्या आठवत रमवावे. समाप्त. कथा आवडल्यास चॅनलला लाईक्स व सबस्क्राईब करा.